ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 10वं, धन्य हो धन्य अनंत निवास, याचा भाग चौथा. आप्पांच्या सहज बोलण्यात पुढील काही गोष्टींची सूचना असते. आप्पांचा शब्द पाळणे हे आपल्या सर्वार्थानं हिताचं ठरतं, हे जसजसं अण्णांच्या विशेष लक्षात येऊ लागलं तसतसं हा परमार्थ मार्गातला साधुपुरुष झाला आहे असा त्यांचा निश्चय होऊ लागला. त्यात ताईंना संपूर्ण गीता ज्ञानेश्वरी आप्पांनी शिकवली यावरून त्यांची अभ्यासाची खोलीही अण्णांच्या मनात ठसली. आणि विशेष म्हणजे गुरुवर्यांचं परमशांत दांत वर्तन अहोरात्र वर्षानुवर्ष पाहून स्वतःच्या आयुष्याच्या अखेरी काही काल स्नान झालं की गुरुस्वामींच्या खोलीत जाऊन त्यांच्यापुढे विनम्र नमस्कार करणं आणि भावार्थ गीतेतील काही साक्या वाचणं हा अण्णांचा दिनक्रम होऊन गेला होता. हे देसाई घराणं काही पिढ्या पावसेत आहे. देसायांचं मूळ आडनाव शिधये असं असून ते शांडिल्य गोत्री चित्पावन ब्राह्मण आहेत. कैलासवासी अण्णा देसाई हे एक कर्तबगार, मेहनती, किंचित उग्र स्वभावाचे पण दिलदार वृत्तीचे पावसेतील जमीनदार आणि सावकार होते. पहाटे उठून भूपाळ्या, अभंग म्हणणं, षडक्षरी शिवमंत्राचा मोठ्या आवाजात तास दीड तास त्यावेळीच जप करणं, मानसपूजेत नित्यशः नरसोबावाडीस जाऊन कृष्णाबाईचं स्नान करून आणि मनोहर पादुकांचं पूजन मनात करणं हा अण्णांचा दिवसाच्या आरंभीचा उपासनाक्रम होता. गुरुचरित्राचं वाचन स्नानोत्तर करीत असत. तसंच श्रीमद दासबोध ग्रंथही त्यांच्या विशेष आवडीचा होता आणि त्यामुळं प्रपंच परमार्थ दोन्ही उत्तम तऱ्हेनं चालवण्यात खरी बहादुरी आहे असं त्यांचं ठाम मत होतं. श्री गुरुवर्य स्वामीजींसारख्या ईश्वर विभूतीची सम्यक ओळख न पटताही अण्णांनी ज्या आपुलकीनं त्यांना आपल्या घरी पहिल्या दिवशी आणलं त्याच जिव्हाळ्यानं ते गुरुवर्यांशी शेवटपर्यंत वागत होते.
किंबहुना स्वामींचा खरा अधिकार समजल्यावर त्या आपुलकीत शतपटीनं वाढच झाली होती. ह्यात अण्णांच्या अंतःकरणाचा थोरपणा दिसून येत नाही का? त्यांचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्यांना दम्याची व्यथा होती. उपचारांना ते अगदी कंटाळून गेले होते. कुणा एका जाणकारानं अण्णांना सांगितलं, रोज अंगातून घाम गळेपर्यंत शारीरिक श्रम करा, भात अगदी वर्ज्य करा, इतरही पातळ पदार्थ कमी असावेत. असा खात्रीचा उपाय सुचवल्यावर कित्येक वर्ष नुसते कोरडे पोहे आणि खोबरं खाऊन, कोरडी भाकरी खाऊन आणि अक्षरशः शरीरातून पाणी निथळेपर्यंत लाकडं फोडण्याचं श्रमाचं काम करून त्या बहाद्दर पुरुषानं आपला दमा पूर्ण आटोक्यात ठेवला होता. हा मनोनिग्रह आणि जिव्हेचा संयम चांगल्या साधकांना देखील अनुकरणीय नव्हे का? श्री अण्णा देसाई हे पावस इथं अनंत निवासात इसवी सन 1953 साली शांत झाले. सध्या ताई उर्फ आते, श्री भाऊराव, त्यांच्या पत्नी सौ सुशीलाबाई आणि मुलं इत्यादी मंडळी अनंत निवासात राहतात. गेली 35-36 वर्ष गुरुवर्य स्वामीजींचं वास्तव्य तिथंच आहे. भाऊराव यांचे बंधू बाबा हे रत्नागिरी इथं आपल्या बंगल्यात राहतात आणि तात्या हे अनंत निवासाशेजारीच आपल्या घरी राहतात. त्यांच्याच घरात सध्या स्वरूपाश्रम आहे. आत्याबाई म्हणजे ताई, बाबा, भाऊराव, त्यांच्या शांत स्वभावाच्या पत्नी आणि उद्योगप्रिय आणि नम्र स्वभावाची मुलं ही सर्वच मंडळी आणि गावातील 4-5 मुलं स्वामीजींची सेवा शुश्रूषा आस्थेनं आणि दक्षतेनं करीत असतात. त्याचप्रमाणे स्वामींच्या दर्शनासाठी आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्यही मोठ्या आनंदानं ते करीत असतात. श्री भाऊरावांचं म्हणजे देसाई बंधूंचं पुण्याच्या शनीच्या पाराजवळ त्यांच्या वाड्यात आंब्याचं दुकान आहे आणि तिकडं ते आंबेवाले देसाई म्हणूनच ओळखले जातात. भाऊराव आणि त्यांच्या पत्नी यांना वर्षातून 4-5 महिने पुण्यास राहावं लागतं आणि ताईंचं म्हणजे आत्याबाईंचं वास्तव्य पावसला कायमचंच असल्यामुळं आल्या गेल्याची देखभाल मुख्यतः त्यांना आणि भाऊरावांच्या मुलांना म्हणजे श्रीयुत जयंत आणि श्रीयुत विजय यांना करावी लागते. ती ते नेहमीच आनंदानं आणि आस्थापूर्वक करतात.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.